जय सद्गुरू शेख महंमद महाराज. योगसंग्राम अध्याय दुसरा, ओवी. ज्यास असे कृपाशक्तीचा पाहना, त्यास निद्रा लागेना सत्य जाना, अखंड उन्मनी मोदाना प्रेमे डुलत असे. या ओवीतून संत शेख महंमद महाराज सांगतात, ज्याला गुरुकृपारूपी शक्तीचा प्याला प्राशन करायला मिळाला त्याला झोप येणार नाही, हे सत्य आहे. तो नेहमी आनंदी होऊन प्रेमाने उन्मनी अवस्थेत डुलत राहील, भक्तिरसात रंगून जाईल. सद्गुरूंच्या ठिकाणी निर्माण झालेले प्रेम म्हणजे ज्ञानमोहाचा उमाळा उसळणे होय. ही त्यांची कृपा तर सर्व चराचराविषयी असते. हे वेळोवेळी चराचराला पोटाशी धरून कुरवाळण्याच्या त्यांच्या कृतीतून लक्षात येते. क्रोध तेथे अविद्या आहे असे समजावे. प्रेम हे कृपेचे ठाणे समजावे, तर महदेमुळे आनंद प्रचिती असा वेळोवेळी अनुभवाचा भास होतो. चैतन्य शक्ती जीवांना चेतवते, जिवंतपणा, रसरसतेपणा देते. महदा शक्तीने क्रियाशीलता, हालचाल, व्यवहार घडतो. मात्र अज्ञान, अविद्या ही या सर्व गोष्टीविषयी भयंकर आहे. अघोरी निद्रा जीवांना घडविते. निद्राशक्ती ही महाकाली आहे. ती या चैतन्य आणि महदा शक्तीवर नेहमीच विजय मिळवून धुमाकूळ घालते. ती सुषुप्ती स्वरूपात लढीवाळपणे, गोजीरपणाने लिंगदेहाला छळवते. निद्रा म्हणजे झोप ही फार मोठी शक्ती आहे. तिचा सहाही शास्त्रांना धाक आहे. अनेक चराचर निर्माण करून त्यामध्ये कळत न कळत असे भ्रमण करते. निद्राशक्तीचे घर त्रिकुटाच्या तळाशी असून तेथे चैतन्य तत्वाचे मदन करणारे किन्नर प्रकटतात.